सेकंडरी इश्यू असं मी त्या ठिकाणी मानतोय. तर पहिल्यांदा त्यांनी एकत्र यावं हा आमचा भाग आहे त्याचा.
बाळासाहेब, पण असं का वाटतं की विरोधक एकत्र येतील असं चित्र दिसत नाही?
शेवटी असं आहे की मी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धा म्हणालो की Modi is the ring master आणि ED आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते वापर करून जेलमध्ये टाकण्याचा तो असणारा भाषा बोलतोय. त्याच्यामुळे असणारा सगळेच लालू प्रसाद यादव नाही आहेत की जेलमध्ये जायचं असेल तर मी चाललो, काय काळात पण तुला मारूनच जाणार. ही जी आहे ही ॲटिट्यूड इतर नेत्यांची मला दिसत नाही. ती जर ॲटिट्यूड त्यांची, म्हणून मी सरळ म्हणतोय की वाघ म्हटला तरी खातोय आणि वाघोबा म्हटला तरी खातोय, त्याच्यामुळे एकदा त्याला अंगावरती घ्या आणि मोकळवा.
सर,
वंचित बहुजन आघाडीची युती ठाकरेंबरोबर आहे. आपल्या आगामी निवडणुकांसंदर्भात त्यांच्याशी काही चर्चा झाली का? इंडिया आघाडीत आपल्या अजून
ते इंडिया आघाडीशी त्यांची चर्चा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्या चर्चा फायनल होत नाही आहे.
आंबेडकर सर, तुम्ही म्हणालात की विरोधकांमध्ये एक वाक्यता नाहीये. काल शरद पवार बारामतीमध्ये असताना त्यांनी पुन्हा एकदा अडाणीचा उच्चार करत त्यांचा गौरवोद्गार केलेला आहे. खरं तर 25 कोटी रुपये त्यांनी एका संस्थेला डोनेट केलं त्याच्यावर.
इश्यू आहे की पॉलिटिकल ह्याच्यामध्ये असणारा मी असं मानतोय की कोणी कोणाच्या काय आहे याचं प्रत्येक पार्टीचं असणारं स्वातंत्र्य आहे, ते मान्य केलं पाहिजे. तुम्ही ब्रॉड पॉलिटिकल अलायन्स म्हटलं म्हणजे आता हा पॉलिटिकल अलायन्स जो आहे तो काय अदानीच्या विरोधातला आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे. आत्ता जो पॉलिटिकल अलायन्स जो व्हायला बघतोय तो म्हणजे लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टी कायम राहिल्या पाहिजेत याच्यासाठी आहे. त्याच्यामुळे असणारा अदानी येतोय का किंवा अंबानी येतोय का किंवा वाडिया येतात आहेत किंवा अमुक येत आहेत का, तो माझ्या दृष्टीने फार गौण प्रश्न आहे.
बाळासाहेब, पृथ्वीराज चव्हाण यांनी काही आरोप, पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी काही आरोप.
परंतु
त्या कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर दिलेलं आहे. Thank you.
परंतु ज्या पद्धतीने
उरी अटॅकवरून तुम्ही एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं. उरी अटॅकवरून एक महत्वाचं विधान तुम्ही या निमित्तानं.
हो, माझा आजही त्यात मी त्यावेळेसही म्हणालो होतो की उत्तर प्रदेशमध्ये मी फिरत असताना मला संध्याकाळी 7 नंतर 10च्या कॉन्व्हॉयशिवाय पोलिसांनी सोडलेलंच नाही. हे कॉन्व्हॉय गेलं कसं याचं असणारं उत्तर द्यावं ना, आणि ज्याच्या नेतृत्वाखाली घेतलं त्याला असणारं तुम्ही प्रमोशन दिलं की नाही सांगा ना, इन्क्वायरी का झाली नाही अजून?
सर, पवार घराण्यामध्येच आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतात. अजित पवारांनी आज दुपारच्या पुण्यातल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय की मी 60 वर्षामध्ये असताना मी आपली राजकीय वेगळी भूमिका घेतली, परंतु माझ्या काकांनी अर्थात शरद पवारांनी वयाच्या 38व्या वर्षीच एक वेगळी भूमिका घेऊन संपूर्ण राजकारण केलेलं होतं.
त्यांनी बरं झालं शरद पवारांचं असणारं इंटेलिजन्स तरी मान्य केली. Thank you.